KHOPOLI नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष तथा शिवसेना शिंदे गटाचे नेते राजू गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खोपोलीतल्या बेचाळीस महिला बचत गटांचा सन्मान करण्यात येऊन प्रत्येकी त्यांना पाच हजार रुपये आर्थिक मदत करण्यात करून त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते महिला बचत गटांचा सत्कार करून त्यांना आर्थिक मदत देण्यात आली. खोपोलीतल्या बेचाळीस महिला बचत गटांना प्रत्येकी पाच हजार रुपये देऊन आर्थिक मदत केली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राजू गायकवाड यांनी आगळावेगळा हा उपक्रम राबवला आहे. त्यामुळे सगळ्यांनी राजू गायकवाडांचं कौतुक केलंय. उपस्थित सर्व पाहुणे आणि महिलांनी ग- राजू गायकवाड यांना शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केलाय. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, शिवसेना नेते राजन सुर्वे, माजी नगरसेविका जीनी सॅम्युअल, माजी सरपंच ज्ञानेश्वर गायकवाड, ईश्वर शिंपी, दिनेश थोरवे, जगदीश मरागजे यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
श्राद्ध पंधरवडा चालू आहे. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सासू सासरा किंवा घरातील कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचं आपण त्या ठिकाणी जे मृत आपले नातेवाईक झालेले त्यांचे श्राद्धचा हा आठवडा सुरू असल्यामुळे प्रत्येक महिला भगिनी जास्त बिझी असलेला आहे. परंतु बघा, मी मगासपासून आल्यानंतर विचार करतो विजूभाऊ, राजू गायकवाडांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. मी आल्यानंतर पाहिलं सभागृह खच्च भरलेला आहे, सगळ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. घरामध्ये एक कार्य आहे, श्राद्धचं कार्य सुरू आहे, पण तरीसुद्धा आपण मोठ्या संख्येने आपला भाऊ राजू गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला. इथेच राजू गायकवाडांचा सातत्याने नगरसेवक म्हणून विजय जो होत आहे त्याची ही नांदी या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत असते. विजूभाऊंनी सांगितलं ते सत्य आहे की कार्यकर्ता कसा असावा, की कार्यकर्त्याची नाल ही तळागाळातील जनतेशी जोडली गेलेली असावी. तळागाळातील असणाऱ्या महिला भगिनी असतील, कष्टकरी असतील, सामाजिक काम करणारी जनता असेल, या सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणारा कार्यकर्ता जेव्हा तयार होत असतो तेव्हाच खऱ्या अर्थाने समाजामध्ये बदल होत असतो, विकास होत असतो किंवा जे अपेक्षित आम्हाला लोकप्रतिनिधी असतं ते काम आमच्या माध्यमातून आमची खालची फळी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना राजू गायकवाड, मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन की राजू गायकवाडाला घडवणारा आमदार महेंद्र थोरवे आहे. की राजू गायकवाड ज्यावेळेस माझ्या संपर्कात आला त्यावेळेस तो कुंभिवलीवरून खोपोलीत राहत होता, परंतु कुंभिवलीमध्ये सुद्धा जसं विजूभाऊंनी सांगितलं की वारसा हा घरामध्ये सामाजिक चळवळीचा होता, वारसा हा राजकीय चळवळीचा होता आणि त्या वारशातूनच एखादं नेतृत्व घडत असतं. त्याच पद्धतीने ज्ञानेश्वर गायकवाड अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून करत आहेत. गेली कित्येक वर्ष ते त्या काम करत आहेत, त्यांचा चिरंजीव काम करत आहे, राजू गायकवाड काम करत आहे. राजू शहरामध्ये राहायला आला म्हणून राजूनी इथे सुद्धा खोपोलीमध्ये सुद्धा आपण आपण आपली जबाबदारी आपण सामाजिक चळवळीत काम करणारं कार्यकर्ता आहोत आणि ते काम सातत्याने आपण केलं पाहिजे. आणि ही उमेद घेऊन राजू गायकवाड यांनी KHOPOLI शहरामध्ये काम करायला सुरुवात केली आणि माझ्या नेतृत्वाखाली तिला सामोरं गेला आणि या खोपोलीच्या जनतेने राजू गायकवाड या ठिकाणी नगरसेवक म्हणून प्रचंड मताने या ठिकाणी राजू गायकवाड असतील, राजन सुर्वे असतील, आमचे नितीन असतील, त्या तिघांनाही त्या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या चौदा नंबर प्रभागातून या तिन्ही माझ्या शिलेदारांना त्या ठिकाणी निवडून दिलं गेलं. परंतु पुढील काळामध्ये राजकीय नशीब कसं असतं ते मगाशी विजू भाऊंनी सांगितलं की राजू गायकवाड यांना नगरसेवक तर आपण त्या ठिकाणी केलं, परंतु अतिशय अटीतटीची निवडणूक त्या ठिकाणी झाल्यानंतर बहुमत त्या ठिकाणी काटावरचा असताना राजू गायकवाड यांना उपनगराध्यक्ष पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली. ती शिवसेनेची सगळी असणारी ताकद आम्ही त्या ठिकाणी एकत्र पण लावली आणि एक चांगल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं गेलं. आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला भगिनींची उपस्थिती आपण या ठिकाणी पाहतोय की मोठ्या प्रमाणात आपण राजू गायकवाडांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर महिलांचं सहकार्य असणं, महिलांचा आशीर्वाद असणं, महिला भगिनींचा असणारा आशीर्वाद हा कायमस्वरूपीच एखाद्या कार्यकर्त्याला हे राजकीय नेतृत्व आपण उभारी घेत असताना आपलं सहकार्य असणं ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि याच पद्धतीचं काम हे आपल्या वार्डातील असणाऱ्या, परिसरातील असणाऱ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर राजू हा सातत्याने आपल्या सगळ्यांच्या संपर्कात आहे. जी जी संकटं सर्वसामान्यांवर येत असतात ती लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे तळागाळातील सगळ्या जनतेची सेवा करण्याचं काम नगरसेवक म्हणून, शिवसेनेचा नगरसेवक म्हणून हे सातत्याने राजू करत आलेला आहे. आणि म्हणूनच आपण मोठ्या संख्येने सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि आज आपण पाहताय की बचत गटाच्या महिला भगिनी असतील, आपण सर्वसामान्य महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल, महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबीकरण व्हावं, महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने राज्य शासनाच्या माध्यमातून अनेक योजना आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत. आणि या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता होत आहे. आणि म्हणून सातत्याने आपण पाहताय की बचत गटाला ज्या कमी दरात बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिलं जातं, आपण त्या ठिकाणी लघुउद्योग त्या ठिकाणी महिला भगिनींनी केले पाहिजेत, आपण त्या ठिकाणी प्राधान्य त्यांनी एकत्रपणे आले पाहिजेत. आणि मग महिला बचत गट हा समूह हा संपूर्ण भारत देशामध्ये जो सुरू झालेला आहे तो आपण पाहताय की महिला बचत गटाचं फार मोठं जाळं हे संपूर्ण देशभरामध्ये आहे. राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या KHOPOLI शहरामध्ये आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात बचत गट एकत्रपणे येऊन या सहाऱ्या महिला एकत्रपणे त्या ठिकाणी येत असतात आणि आपल्या कुटुंबातली असणारी समस्या असेल, आपण छोटे मोठे उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी केले पाहिजे आणि एकमेक एकीमेकीला त्या ठिकाणी मदतीचा हात त्या ठिकाणी महिला भगिनींच्या माध्यमातून एकमेकीला मिळत असतो. आणि म्हणून पूर्वीची परिस्थिती वेगळी होती. पूर्वी त्या ठिकाणी महिलांना आपल्या हजबंडकडे, मिस्टरांकडे त्या ठिकाणी पाच हजार रुपये असतील, दोन हजार रुपये असतील त्या ठिकाणी मागावे लागत असायचे किंवा कुठे जायचं असेल तरी आपण आपल्या पतीकडे त्या ठिकाणी मागणी व्हायची व्हायची ना. आजची परिस्थिती बदललेली आहे, बदलली की नाही? आज महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण अशा पद्धतीने झालेलं आहे की एखादा पती घरात सांगतो की बचत गटात का होईना पण आम्हाला कर्ज मला उपलब्ध करून दे, हे घरात महिला भगिनी त्या ठिकाणी कुटुंबात सहकारी म्हणून आज त्या ठिकाणी करतात. आणि हे पूर्ण पाऊल त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून उचललं गेलं आणि महिला सक्षमीकरण व्हावी, महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावी आणि म्हणूनच आपण त्या ठिकाणी लाडकी बहीण ही योजना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्या ठिकाणी बजवून ही योजना अंमलात आणली गेली आणि आजही ती योजना सुरू आहे. अनेक महिला भगिनींना त्या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि ह्याच गोष्टीचं ह्या गोष्टीला प्राधान्य देऊन आपण सारेजणच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी असतील, उपस्थित असणारे सगळे पदाधिकारी असतील, शिवसेनेच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, जेवढं काम आपल्याला सहकार्य आपल्याला भविष्य काळामध्ये सुद्धा योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देता सगळ्या महिलांना या ठिकाणी सांगेल की आपल्याला बाजारपेठ कशी उपलब्ध होईल, आपल्या महिला भगिनींना या ठिकाणी KHOPOLI शहरामध्ये कशा पद्धतीचं आपल्याला.